नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा.
भारतीय जनता पार्टी मावळ तालुक्याच्या वतीने शुक्रवार दिनांक 16 मे रोजी नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष व मावळ तालुक्यातील नवनिर्वाचित मंडल अध्यक्ष यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम श्रीकृष्ण हॉटेल, वडगाव येथे आयोजित केलेला होता. यावेळी प्रदीप कंद (जिल्हाध्यक्ष- पुणे जिल्हा ग्रामीण मावळ), अनंता गायकवाड (लोणावळा-नाणे मावळ मंडल अध्यक्ष), रघुवीर शेलार (श्रीक्षेत्र देहू-देहूरोड मंडल अध्यक्ष), चिराग खांडगे (तळेगाव दाभाडे इंदोरी गण अध्यक्ष), दत्तात्रय माळी (पवन मावळ मंडल अध्यक्ष), अभिमन्यू शिंदे (वडगाव आंदर मावळ मंडल अध्यक्ष) या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टी मावळ तालुक्याकडून सत्कार करण्यात आला. यावेळी स्वागत बाळासाहेब घोटकुले यांनी केले तर प्रास्ताविक शांताराम कदम यांनी केले. नवीन मंडल रचनेनुसार लोणावळा-नाणे मावळ मंडलामध्ये ८५ बूथ, श्रीक्षेत्र देहू-देहूरोड मंडलामध्ये ५४ बूथ, तळेगाव दाभाडे इंदोरी गण मंडलामध्ये ७६ बूथ, पवन मावळ मंडलामध्ये ७७ बूथ, वडगाव आंदर मावळ मंडलामध्ये ८५ बूथ यांचा समावेश करण्यात आलेला आहे. यावेळी संजय बाळा भेगडे (उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश), गणेश भेगडे (प्रदेशाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा), प्रदीप कंद (जिल्हाध्यक्ष, पुणे जिल्हा ग्रामीण मावळ) यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी ताराचंद कराळे, रवींद्र भेगडे मावळ विधानसभा निवडणूक प्रमुख, ज्येष्ठ नेते निवृत्तीभाऊ शेटे, माऊलीमामा शिंदे, शांताराम काजळे, राजाराम शिंदे, रवींद्र दाभाडे, एकनाथ टिळे, भास्करराव म्हाळसकर, दत्ताभाऊ गुंड, लहूमामा शेलार, संतोष कुंभार, गणेश गायकवाड, किरण राक्षे, गुलाबराव म्हाळसकर, संदीप काशीद, संभाजी म्हाळसकर, अतिश ढोरे, सायलीताई बोत्रे, सुमित्रा जाधव, कल्याणी ठाकर, योगिता कोकरे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश कल्लाटकर यांनी केले आणि कार्यक्रमाचे आभार अभिमन्यू शिंदे यांनी मानले.
आज या ठिकाणी मावळ तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने पहिल्या मला संधी मिळाली अध्यक्ष म्हणून काम करण्याची, सत्काराचं आयोजन केलं. त्याचबरोबर नवीन 5 मंडळाचे अध्यक्ष जाहीर झाले, त्यांच्याही सत्कार आज या ठिकाणी ठेवला होता. परंतु मावळ तालुका हा जनसंघापासून अतिशय मजबूत पाया असलेला, भारतीय जनता पक्षाचा पाया असलेला हा तालुका आहे. 1957 साली रामभाऊ म्हाळगींच्या रूपाने जनसंघाचा पहिला आमदार पुणे जिल्ह्यातला या तालुक्याने दिलाय. तालुक्याची संघटना या ठिकाणी अतिशय मजबूत आहे. सन्माननीय बाळाभाऊ भेगडे, गणेश तात्या भेगडे, रवी भेगडे, त्यांचे बरोबरचे त्यांचे सर्व सहकारी यांनी ही संघटना आपण जुन्या लोकांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अतिशय प्रभावीपणे या ठिकाणी बांधलेली आहे. परंतु मधल्या काळामध्ये काही अडचणी निर्माण झाल्या, पण येणाऱ्या काळामध्ये पक्ष मोठ्या प्रमाणावर वाढेल याची खात्री, पक्ष संघटना मोठ्या प्रमाणे मजबूत होईल अशी खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.